श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव येथील गणपती मंदिरात जिहादी प्रवृत्तीच्या अज्ञात समाजकंटकाकडून मांस ठेवून जातीय तेढ निर्माण करण्याची संतापजनक घटना घडली असून यामुळे गोंडेगावात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून या घटनेची माहिती समजताच राष्ट्रीय श्रीराम संघाच्या कार्यकर्त्यांनी गोंडगावमधील ग्रामस्थांसह श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन गणपती मंदिरात मांस ठेवणाऱ्या अज्ञात समाजकंटकाविरुद्ध तक्रार दाखल केली असून या घटनेच्या निषेधार्थ उद्या ग्रामस्थांच्या वतीने गोंडेगाव बंद ठेवण्यात येणार असून पोलीस प्रशासनाने या घटनेतील आरोपींचा लवकरात लवकर शोध घ्यावा, अन्यथा जिहादी प्रवृत्तींना जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे प्रमुख सागर बेग यांनी दिलाय. काय घटना घडली आणि आपल्या त्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत?
गोंडेगावमध्ये आज सकाळी समाजकंटकांनी येऊन जागृत गणपती मंदिरमध्ये मांस ठेवून पळून गेले. अजून आरोपी कोणी निष्पन्न नाही झाले. त्यासाठी इथं सगळे गोंडेगावचे गावकरी, श्रीरामपूरचे सगळे आपले हिंदुत्वाचं काम करणारे सगळं हजर झालेत आणि FIR इथं दाखल झाली. आता प्रशासनाकडून असं म्हणणं आलं आहे, आम्ही डम डाटामध्ये अनेक इलेक्ट्रॉनिकच्या मदतीने जे काही पुरावे असतील ते शोधायचं काम त्यांचं चालू आहे. आता प्रशासन प्रशासनाचं काम करतं आहे, FIR दाखल झाली, ते कामालाही लागले, पण जर आरोपी लवकरात लवकर ह्याच्यात भेटला नाही तर आम्ही रास्ता रोको करणार आहे. आणि उद्या सर्व गोंडेगाव गावबंदीचा सर्व गावकऱ्यांनी ठरवलं आहे, निषेधार्थ उद्या गावबंद आम्ही ठेवणार आहे. आणि जर आम्ही जो विचार करतोय का याच्यात आरोपी त्या समाजाचा निघाला तर त्यांनी पूर्णपणे विचार करून घ्यायचा का आम्ही पुढं काय करणार आहे. आता आम्ही सांगून दाखवणार नाही, करून दाखवणार आहे.
ह्या आज सकाळी एक दोन निंदनीय प्रकार आमच्या गोंडेगावामध्ये घडला. गोंडेगावचं आराध्य दैवत असणारं गजानन प्रभू गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मूर्तीच्या समोर काही समाजकंटकांनी, कोण आहे त्याचा शोध लागला नाही अजून, तर सकाळपासून आम्ही सगळे ग्रामस्थ इथं बसलेलो आहे. त्या समाजकंटकांनी येऊन सकाळी पहाटेच्या सुमारास काही मांसाचे तुकडे आणून गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर ठेवली आणि गावाची शांतता भंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती शांतता भंग झाल्यामुळं आज पूर्ण गाव अशांत झालेलं आहे. त्या एका कृत्यामुळे, त्या एका समाजकंटकाच्या कृत्यामुळे सगळं गाव अशांत झालेलं आहे. जाती जाती तणाव निर्माण होण्याची परिस्थिती, धर्मात तणाव निर्माण होण्याची परिस्थिती आज गावामध्ये तयार झाली आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करून आलेलो आहे, एक फिर्याद देऊन आलेलो आहे. पोलीस प्रशासन सगळे या ठिकाणी येऊन गेले. आम्ही सगळ्यांना विनंती केली की याचा लवकरात लवकर आरोपीचा छडा लावा. जर आम्ही सगळे ग्रामस्थांनी असा इशारा पण देऊन आलेलो आहे, जर आरोपीचा जर छडा लागला नाही तर आम्ही उद्या दिनांक 4 ऑगस्ट 2023, दिनांक 2024 उद्या आम्ही गोंडेगाव पूर्ण बंद, पूर्ण बाजारपेठ गोंडेगावची बंद ठेवून या गोष्टीचा निषेध व्यक्त करणार आहे.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.